ताई, माई, अक्का, मावशी, काकू, मामा, मामी, काका या सगळ्यांसाठी खास फरसाणची मेजवानी. खमंग, कुरकुरीत आणि लज्जतदार फरसाण एकदा चाखलंच पाहिजे. सण असो या समारंभ, श्री माऊली फरसाण तुमच्यासाठी सदैव तयार आहे. श्री माऊली फरसाण, खमंग, कुरकुरीत आणि चव जी विसरता येणार नाही. आमच्याकडे मिळेल ताजे, दर्जेदार, उत्तम क्वालिटीचे फरसाण. नायलॉन पापडी, नायलॉन शेव, गाठिया, मुरमुरे चिवडा, शेव चिवडा, लसूण चिवडा, लसूण शेव आणि तिखट बुंदी, तिखट पापडी, भरपूर मसाल्याची तिखट शेव, रतलामी शेव, फराळी चिवडा, नायलॉन उपासाचा चिवडा, नायलॉन गोड शेव, मैसूर पाक, गोड बुंदी, पेढे, कलाकंद, शंकरपाळे, गुळाची जिलेबी, गोड तिखट मिक्स चिवडा, तसेच चना डाळ, मसूर आणि बरेच काही. ताई, माई, अक्का, मावशी, मामा, मामी, ताजं, चविष्ट आणि दर्जेदार फरसाण हवंय? मग चला श्री माऊली फरसाणकडे. चला चला, माऊली फरसाणची गाडी तुमच्या समोर आलेली आहे. माऊली फरसाण, चव आणि गुणवत्तेची हमी. माऊली फरसाण. श्री माऊली फरसाण, चव आणि गुणवत्तेची हमी. ताई, माई, अक्का, मावशी, काका, काकू, मामा, मामी सगळ्यांसाठी खास फरसाणची मेजवानी. खमंग, कुरकुरीत आणि लज्जतदार फरसाण एकदा चाखलेच पाहिजे. श्री माऊली फरसाण, खमंग, कुरकुरीत आणि चव जी विसरता येणार नाही. आमच्याकडे मिळेल ताजे आणि दर्जेदार फरसाण, नायलॉन पापडी, नायलॉन शेव, गाठिया, मुरमुरे चिवडा, शेव चिवडा, लसूण चिवडा, बुंदी, तिखट पापडी, भरपूर मसाल्याची तिखट शेव, रतलाम शेव, फराळी चिवडा, नायलॉन उपास चिवडा, नायलॉन गोड शेव, मैसूर पाक, गोड बुंदी, पेढे, कलाकंद, शंकरपाळे, गुळाची जिलेबी, गोड तिखट मिक्स चिवडा, तसेच चनाडाळ, मसूर आणि बरेच काही. ताईमाई, अक्का, मावशी, काकू, मामा, मामी, काका, ताजं, चविष्ट आणि दर्जेदार फरसाण हवंय? मग चला श्री माऊली फरसाणकडे. चव एकदा घ्या, पुन्हा परत येणारच. श्री माऊली फरसाण, चव आणि गुणवत्तेची हमी. ताई, माई, अक्का, मावशी, काकू, चला चला, माऊली फरसाणची गाडी आली आहे तुमच्या दारी. ताई, माई, अक्का, मावशी, काकू, मामा, मामी, माऊली फरसाणची गाडी आली आहे तुमच्या दारी. चला लवकर या आणि आपला आवडता खमंग, कुरकुरीत आणि लज्जतदार फरसाण घ्या. माऊली फरसाणची चव एकदा चाखलीच पाहिजे. सण असो या उत्सव, माऊली फरसाण सदैव तुमच्यासाठी तयार आहे. माऊली फरसाण, खमंग, कुरकुरीत आणि चव जी विसरता येणार नाही.
आमच्याकडे मिळेल ताजे आणि दर्जेदार फरसाण, नायलॉन पापडी, नायलॉन शेव, गाठिया, मुरमुरे चिवडा, शेव चिवडा, लसूण शेव, तिखट बुंदी, तिखट पापडी, भरपूर मसाल्याची तिखट शेव, रतलामी शेव, फराळी चिवडा, नायलॉन उपास चिवडा, नायलॉन गोड शेव, मैसूर पाक, गोड बुंदी, पेढे, कलाकंद, शंकरपाळे, गुळाची जिलेबी, गोड तिखट मिक्स चिवडा, तसेच चणाडाळ, मसूर आणि बरेच काही. ताईमाई अक्का, मावशी, काकू, मामा, मामी, विचार करू नका, तुमच्या दारी आली आहे माऊली फरसाणची गाडी, चविष्ट आणि दर्जेदार फरसाण घेऊन. चला तर मग माऊली फरसाणकडे आणि खरेदी करा आपला आवडता माऊली फरसाण. माऊली फरसाण. आमचा पत्ता संजय नगर, गुरुदेव चौक, विठ्ठल मंदिर जवळ, लिंबायत, सुरत. चव एकदा घ्या आणि पुन्हा पुन्हा परत या माऊली फरसाणकडे. चला, दर्जेदार आणि कुरकुरीत खमंग लज्जतदार फरसाणची गाडी आली आहे तुमच्या दारी, माऊली फरसाण.